मिथुन राशी ने भोगलेले दिवस व पुढील दिवस. कपटी नातेवाईक, स्वार्थी मित्र, वादतंटा, दारू व्यसन. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मिथुन राशी या राशीचा स्वामी बुध आहे. बुध ग्रह बुद्धिमत्ता, संवादकला, कल्पकता आणि चलाखी यांचं प्रतीक आहे. मिथुन राशीचे जातक चतुर, बहुपर्यायी विचार करणारे आणि सामाजिक असतात. परंतु दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात या राशीच्या जातकांनी अतिशय कठीण काळ अनुभवला. यामध्ये कपटी नातेवाईक, स्वार्थी मित्र, वैयक्तिक वादविवाद, मानसिक घालमेल आणि काही वेळा व्यसनाधीनतेचे दार उघडणाऱ्या प्रसंगांचा समावेश होता. एक. संघर्षांचे दिवस दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस, कपटी नातेवाईकांचे जाळे. या काळात मिथुन राशीच्या अनेक व्यक्तींनी नात्यातून होणारी फसवणूक अनुभवली. आपलेच भाऊ, बहिणी किंवा चुलत भावंड यांच्याकडून जमीन, पैसा अडका किंवा वारशाच्या गोष्टींवरून फसवणूक झाली. काही प्रकरणांत तर जातकांना त्यांच्या नावावर असलेल्या मालमत्तेपासून दूर ठेवण्याचे प्रयत्न झाले. हे सर्व ग्रहस्थितीमधील शनी आणि राहूच्या प्रतिकूल परिणामांमुळे घडले. स्वार्थी मित्रांचा मुखवटा. मित्र मैत्रीचा अर्थ समजून घेतात, पण काहींनी केवळ स्वार्थासाठी तुमच्याशी संबंध ठेवले. व्यावसायिक व्यवहारांत फसवणूक, खोट्या वचनांचे अडथळे आणि आर्थिक नुकसान अशा घटनांनी नात्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. मिथुन व्यक्तींनी मनमिळावूपणामुळे काही मित्रांच्या तावडीत सापडले आणि त्याचा आर्थिक तसेच मानसिक त्रास झाला. वाद आणि तंट्यांचे सावट, सततची गैरसमज, चुकीचा संवाद किंवा भावनिक अस्थैर्य यामुळे कौटुंबिक कलह, कार्यालयीन संघर्ष आणि सामाजिक अपमान अशा घटनांनी मानसिक स्वास्थ्यावर विपरीत परिणाम केला. अनेक वेळा हे वाद केवळ अहंकारातून निर्माण झाले आणि त्यात चूक कोणाचीच नसली तरी परिणाम सर्वांनी भोगले. दारू आणि व्यसनांचे अंधकारमय जाळे. काही मिथुन राशीच्या व्यक्ती मानसिक तणावातून बाहेर पडताना मद्यपान, सिगारेट किंवा इतर व्यसनांच्या आहारी गेल्या. यातून काहींनी आपल्या आरोग्याला धोका दिला. बुध जर नीचस्थानी असेल किंवा चंद्रावर राहूचा प्रभाव असेल तर व्यसनाच्या प्रवृत्ती अधिक बळकट होतात. दोन. मानसिक व भावनिक परिणाम. आत्मविश्वासाचे गमावलेले क्षण. सततच्या अपयशांमुळे आणि प्रियजनांकडून झालेल्या फसवणुकीमुळे आत्मविश्वास डळमळीत झाला. काहींनी नैराश्याचा सामना केला तर काहीजण एकटेच पडले. या काळात चंद्राची प्रतिकूलता, विशेषतः चंद्र केतू किंवा चंद्र राहू युतीमुळे अस्थैर्य आले. नात्यांवरील अविश्वास. एकदा फसवले गेल्यानंतर पुन्हा कोणावर विश्वास ठेवणे कठीण जाते. यामुळे काही मिथुन व्यक्ती अलिप्त, संशयी आणि मनात कटुता बाळगणाऱ्या बनल्या. त्यामुळे नवीन नाती टिकवणं कठीण झालं. एकाकीपण आणि सामाजिक अलिप्तता. या काळात मिथुन जातकांत सामाजिक गटांतून वेगळे होणे, उत्सवांपासून दूर राहणे आणि सामाजिक अस्वस्थता जाणवली.
पूर्वीचे मैत्रीण मित्र दूर गेले आणि नवे संबंध टिकत नव्हते. ही परिस्थिती त्यांना अधिक खोल नैराश्याकडे घेऊन गेली. तीन. ग्रहस्थितीनुसार विश्लेषण. शनीचा अडथळा. शनी साडेसाती किंवा ढाया काळात असेल तर तो जीवनातील प्रत्येक क्षेत्रात परीक्षा घेतो. मिथुन राशीच्या बाबतीत हा काळ मन, शरीर आणि नात्यांवर परीक्षेचा होता. राहू व केतूचा फटका. राहू जर चतुर्थ, सप्तम किंवा अष्टम स्थानी असेल तर घर, विवाह किंवा मानसिक स्वास्थ्य यामध्ये समस्यांचा डोंगर उभा राहतो. केतूने बुधाच्या संवादक्षमतेवर परिणाम केला, त्यामुळे गैरसमज वाढले. चंद्राचे चढ उतार. चंद्राच्या दशा किंवा अंतरदशांमध्ये अस्थैर्य आणि भावनिक उद्रेक दिसून आले. विशेषतः जर चंद्र शत्रुराशीमध्ये असेल तर आत्मघातकी विचारही येऊ शकतात. चार. पुढील दिवस, नवी दिशा, नव्या शक्यता. दोन हजार पंचवीस आणि पुढे ग्रहांची अनुकूलता. दोन हजार पंचवीस पासून मिथुन राशीच्या जातकांना नव्या संधी मिळतील. बुध शुक्र युती, गुरुची कृपा आणि शनीचा संयम या त्रिसूत्रीचा प्रभाव असल्यामुळे आत्मविश्वास परत येईल. व्यवसायात स्थैर्य, नात्यांमध्ये समजूतदारपणा आणि मानसिक शांती मिळेल. नवी नाती आणि संबंधांची पुनर्बांधणी. जुन्या फसवणुकांमधून शिकल्यानंतर मिथुन व्यक्ती आता नात्यांमध्ये पारदर्शकता आणि अनुभव वापरून निर्णय घेतील. विश्वासार्ह नाती निर्माण होतील, विशेषतः मकर, कन्या व तुला राशीतील व्यक्तींसोबत. आर्थिक सुधारणा. बुधाची अनुकूल दशा आर्थिक क्षेत्रात वाढ दाखवेल. गुंतवणूक, व्यापार आणि कौशल्याधारित व्यवसायांतून उत्पन्न वाढेल. जुन्या कर्जातून सुटका होईल. व्यसनमुक्तीचा प्रवास. ज्यांनी व्यसनाचा त्रास भोगला त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस हा डिटॉक्स काळ ठरेल. योग्य सहवास, ध्यान, धारणा आणि उपचारांनी व्यसनांपासून मुक्त होण्याचा मार्ग सोपा होईल. पाच. उपाय आणि मार्गदर्शन. बुधग्रहासाठी उपाय. बुधवारचा उपवास करा. तांब्याच्या पात्रात पाणी ठेवून सूर्याला अर्घ्य द्या. पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा. ओ बुह बुधाय नमहा या मंत्राचा जप करा एकशे आठ वेळा रोज. चंद्र राहुदोष निवारण. शिवलिंगावर जलाभिषेक करा. सोमवारचा उपवास ठेवा. चंद्रमा मंत्राचा जप करा. ओम सो सोमाय नमहा. सकारात्मक मानसिकता वाढवण्यासाठी ध्यान, योग व प्राणायाम करा. जर्नलिंगची सवय लावा. आत्मपरीक्षणासाठी दररोज पाच मिनिटे मौनधारण करा. नवीन कौशल्य शिका आणि आपल्या कलेला चालना द्या. अंतिम शब्द. मिथुन राशीच्या व्यक्तींनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात भोगलेल्या दुःखद घटना त्यांच्यासाठी शिक्षण ठरल्या आहेत. या काळात नातेवाईकांचे खरे चेहरे समोर आले, मित्रांच्या मुखवट्यांचा भांडाफोड झाला आणि व्यसनांमुळे आरोग्य व पैसा गमावला. परंतु या सर्व प्रसंगांनी त्यांना अधिक मजबूत बनवले आहे. आता दोन हजार पंचवीस पासून एक नवीन, सकारात्मक आणि प्रगल्भ जीवनाची सुरुवात होईल.
त्यासाठी आत्मविश्वास, संयम, शिस्त आणि योग्य ज्योतिषीय उपाय गरजेचे आहेत. मिथुन राशीचे हे प्रवासकथन संघर्षातून उगमाकडे नेणारे आहे, ज्यात अंधारातून उजेडाचा मार्ग सापडतो. त्यांना स्वतःवर विश्वास ठेवून, योग्य मार्गदर्शनाने आणि आत्मशोधाच्या प्रक्रियेतून या जीवनात यश, समाधान आणि शांतता निश्चित मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.